सुरक्षित प्रवास करण्यासाठी आजच गाडी बुक करा. शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, घरापासून घरापर्यंतचा सुखाचा प्रवास. आमच्याकडे फोर व्हीलर गाडी भाड्याने मिळेल. संपूर्ण महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर वाजवी दर, उत्कृष्ट सेवा, निर्व्यसनी चालक, व्यवस्था अतिशय प्रशस्त आणि अद्ययावत सोयीसुविधांनी सुसज्ज, संपूर्ण वातानुकूलित गाडी अर्थात ए सीची सुविधा, आरामदायक रेक्लायनर सीट. चला तर मंडळी, प्रवासाचा आनंद घेण्यासाठी आमचा नंबर डायल करा. संपर्क शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ शून्य दोन एकोणऐंशी आणि त्र्याण्णव एकोणसाठ त्र्याण्णव एकोणसत्तर साठ.
Preview, preview, preview.
सांगलीच्या अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांची बदली, धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती. कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्गच्या एसपींची बदली. राज्य पोलीस दलातील बावीस पोलीस अधीक्षक, उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या. राज्य पोलीस दलातील बावीस पोलीस अधीक्षक आणि पोलीस उपायुक्त पदांवरील बदल्या करण्यात आल्या आहेत. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची ठाणे पोलीस दलात उपायुक्तपदी नेमणूक करण्यात आली आहे. सातारचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांची बृहन्मुंबई पोलीस दलात उपायुक्तपदी नेमणूक करण्यात आली आहे. दरम्यान रायगड पोलीस अधीक्षकांची अचानक बदली करण्यात आल्यानं भुवया उंचावल्या आहेत. रायगड पोलीस अधीक्षकपदी पुण्याच्या पोलीस बल गट क्रमांक एक मधील आचल दलाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची रायगडनंतर आता अहिल्यानगरच्या पोलीस अधीक्षकपदी निवड करण्यात आली आहे. राज्यात एकाच वेळी मोठ्या प्रमाणात पोलीस अधिकाऱ्यांची खांदेपालट करण्यात आली आहे. दरम्यान धाराशिवचे जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांची बदली झाली आहे. त्यांच्या जागी सांगली येथील अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांची धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती झाली आहे. नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांना तुळजापूर ड्रग्ज प्रकरण आणि जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीचं आव्हान असणार आहे. माजी जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांना नवीन नियुक्ती मिळालेली नाही. स्वतंत्रपणे त्यांची नियुक्ती देण्यात येणार असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलंय. ब्युरो.